ही माऊली पाहिली? नक्कीच विठुरायानं हिचा हात धरलेला असणार. नमस्कार. मी ह्या वारीच्या व्हिडिओमध्ये इतकी एक्साईट झालेली आहे की मी माझ्या मैत्रिणीची ओळख करून द्यायचीच विसरली. ही Nandini Hudle, retired B S N L employee, आमची सगळ्यांची लाडकी सखी. थकला भागला जीव, तिसऱ्या दिवशीची संध्याकाळ.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अभंगाची गोडी आज आली या अभंगा विठ्ठला, माय बापा अभंगाला गोड.
नंदिनी, खरंच डोळ्यातून वाहे माया चंद्रभागा. तुझा अभंग ऐकून अक्षरशः डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागलंय. या विठुरायाचा महिमाच तसा. आज दिंडीचा चौथा दिवस. पहाटेच पाच साडेपाचला काकड आरती झाली. चहा बिस्किटं घेऊन परत dindi मार्गस्थ झाली. शरीर पावसात तर मन विठुरायाच्या भक्तीत चिंब.
विटेवरी हा उभा विठ्ठल, डोळे भरून पाहिला, डोळे भरून पाहिला.
आज माझ्या मनी आनंद झाला.
आषाढ कार्तिक एकादशीला, कार्तिक एकादशीला,
एकादशीला, आज एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला,
माळ बुक्का वाहीन तुझला,
माळ बुक्का वाहीन तुझला, माझ्या मनी आनंद झाला.
आज
सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. कुठेही दमलेला थकलेला असा कोणताही भाव नाही. परत दुसऱ्या दिवशी उत्साहानं dindi पुढे निघाली. नंदिनी, तुझा उत्साह अपार. विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी. नंतर dindi पोचली रेणुका मंदिरामध्ये आणि मग तिथं जोगवा.
रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव. तुटला हा संदेहो, तुटला हा संदेहो, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा, विठ्ठल नामाचा रेटा हो.
काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ.
नाश्ता करून परत dindi मार्गस्थ झाली. ही गोव्याची dindi. आता पाऊस तर थांबला, पण उन्हाला सुरुवात झाली. नंदिनी म्हणते विठुरायानं आमच्यावरती सावली धरली. किती छान कल्पना ना. रामकृष्ण हरी.